मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान या राज्यांमध्ये मान्सून लांबणार आहे. ईशान्य भारतात आणि दक्षिण भारतात मान्सून दाखल झाला आहे. मात्र उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम आहे. राजधानी दिल्लीत तापमान 45 अंशांवर पोहोचले आहे. मान्सून यंदा राज्यात वेळेपूर्वी दाखल झाला. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात मान्सून पोहोचला आहे, परंतु अजून विदर्भात मान्सून दाखल झालेला नाही. संपूर्ण राज्यात मान्सून कधी पोहोचणार त्यासंदर्भात हवामान विभागाने अपडेट दिले आहे. राज्यात मान्सून पुढील 5 दिवसात सर्वत्र दाखल होणार आहे, असे IMDने म्हटले आहे. मुंबईत आज पावसाने उघडीप दिली आहे. शनिवारी हवेतील आर्द्रता 60 टक्क्यांपर्यंत वाढणार आहे. उद्या पावसाची पुन्हा रिपरिप सुरू होणार आहे. राज्यात पुढील 5 दिवसात मान्सून महाराष्ट्र व्यापणार आहे, असा अंदाज मुंबई हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. दुसरीकडे महासागराचे तापमान आणखी कमी येऊन येत्या ऑगस्टमध्ये ला निना विकसित होण्याची शक्यता सर्वाधिक आहे. ला निना असताना देशात बहुतेक वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस होतो, असे आकडेवारी सांगते. ला निनामुळे यंदा मान्सूनच्या उत्तरार्धात जास्त पाऊस येण्याची शक्यता असून हंगामातील एकूण पर्जन्यमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज IMDने वर्तवला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.